मित्रांनो, आम्हाला दर्श भेटलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी Jay burande आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा स्वागत करतो. आज मी जाणार आहे चौलच्या यात्रेला. आपण जाऊया चौलच्या यात्रेमध्ये.
मित्रांनो, आता आम्ही आलो यात्रेमध्ये. खूप गर्दी आहे आज यात्रेला.
दर्शना, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघ, हाय करा दर्शना, हाय कर माऊली. मित्रांनो, गर्दी बघा दत्ताच्या यात्रेत, चालायला जागा नाही.
मजा नहीं आ रहा है.
मामा वाघ मारायचे नक्कीच उभं पडतील.
अजून दोन तीन आहेत ना.
有人，
मजा आया.
मित्रांनो, आता आम्ही मौत का कुवा बघायला आलेलो आहोत.
माऊली.
मित्रांनो, खूप छान होता मौत का कुवा.
मित्रांनो, आपल्याला आपले भांजा भांजी दिसलेले आहेत यात्रेमध्ये. हे बघा, हे बघा, भाज्या भाजी. हा माऊली डुप्लिकेट. आता थंडा मागवलेला आहे. माऊली, थंडा कसा लागतोय? ए, सर्व एकच नंबर ना, चा- छान कसा काय? हा एकच नंबर म्हणजे हा तीन नंबर, तीन नंबर माऊलीचा
तू असं दाखवतोस असं का?
एक नंबर. मला देशील काय?
सांगितलं त्यांनी. अरे पण तो
मी आता हॉटेलला बसलोय. आम्ही मागवलेले आहे पावभाजी, माऊलीने आणि मी. माऊली काय मागवलास? माऊली काय मागवलास?
डोसा नाही, पावभाजी.
पावभाजी. माऊलीने मागवलेले आहे पावभाजी. दर्शना खायला या, यात्रेत आलोय खायला.
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
मी आता हॉटेलला बसलोय. आम्ही मागवलेले आहे पावभाजी, माऊलीने आणि मी. माऊली काय मागवलास? माऊली काय मागवलास?
डोसा नाही, पावभाजी.
पावभाजी. माऊलीने मागवलेले आहे पावभाजी. दर्शना खायला या, यात्रेत आलोय खायला.
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
अनु डोसा खायला यात्रेमध्ये आलो आणि डोसा खायला लागते, उपवास आहे, काय करणार, पर्याय नाही. तुम्ही पण या खायला. डोसा, इडली सांबर डोसा, हे बघा,
आणि पावभाजी पावभाजी.
Veg, only veg. मित्रांनो, मसाला डोसा खूप छान होता, खरंच पोट भरून खाल्ला.
आता परत खातो.
पावभाजी कशी लागली खरं सांग?
एक नंबर.
दोन नंबर नव्हती.
आणि तीन नंबर तुझी.
आपणाला या दरी डोंगरात न सोडता तो जायला तयार नाही. जिजाबाईच्या लक्षात आलं, लगाम खेचला, टाच मारली आणि या सह्याद्रीच्या कड्या कपारात जिजाबाई घोड्याच्या दौडायला लागलेल्या. गरोदर बाई घोड्यावर दौडत असताना गर्भातल्या बाळाला त्रास झाला असेल ना, पण ती काय म्हणायला लागलेली आहे, बाळा बाळा माझ्यावर रागवू नको रे. तर बाई डॉक्टरच्या घराला येलपाटे घालायला लागलेले. का आला होता डॉक्टर? कालपासून कळलं. आणि रात्रभरची दौडल्यानंतर आता बोलवण साक्षात्कार झाले मग एवढं जर माझ्यावर तुमचं प्रेम आहे तर तो रंगमहालातला गुलाल अजून का?
चला गाडवा आता नको हा, मम्मी गेली पुढे. थांब रे, थांब जरा बाबू, जरा एक मिनिट हा, इथे बघ, मार.
मित्रांनो, निखिल आणि नेहा ब्रेक डान्समध्ये बसलेले आहेत. आम्ही दोघं काही बसलो नाही कारण आम्हाला जमत नाही आहे ब्रेक डान्स. मित्रांनो, मी आणि दर्शना आठ वर्षांनी आकाशी पाळण्यामध्ये बसणार आहोत.
दत्तगुरूंना पाया पडा.
दत्त गुरु, श्री दत्त गुरु. अय्या, किती वरती गेलो आपण. हे बघ.
इथे बघ.
ए लेया. हे. बोले बाबा माऊली. अरे वा रे वा. हात पकड. हा. मित्रांनो, खूप एन्जॉय. दत्ताच्या यात्रात आकाशी पाळण्यात बसलेलो आहोत. माऊली घाबरलेला आहे. हा बघा, माऊली घाबरलेला आहे. पैसे पण संपलेले दिसतात. हे, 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 माऊली या. One two three four five. माऊली, कसा वाटला?
आता मोबाईल.
मित्रांनो, यात्रा संपलेली आहे. आम्ही निघालो आता घरी.
पण काय लोक बोलतील, काय दिसला?
जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.